दलित वस्तीत सिमेंट गट्टूचे उद्घाटन. सिल्लोड तालुक्यातील शिवना ग्रामपंचायत सन 2021 ते 2022 15 वित्त आयोगातून दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत घोरपडे वस्ती व इतर दलित वस्तीत सिमेंट गट्टू बसवण्यात येणार आहे. त्या कामांचे उद्घाटन गावचे उपसरपंच डॉक्टर सलमान खान, ग्रामपंचायत सदस्य रियाज कुरेशी, अझीम कुरेशी, शामराव होळकर तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य मुरलीधरराव काळे, राजूबाबा काळे, मार्केट कमिटीचे संदीप राऊत, माजी सरपंच इस्माईल कुरेशी, ग्रामस्थ किशोर जगताप, इम्रान ममोमीन, विनोद जगताप, एकनाथ घोरपडे, सलाम चाऊस, घोरपडे साहेबराव, संजू साल्वे, इतर ग्रामस्थ हजर होते. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम कुरेशी, सिल्लोड.
शिवनामध्ये काय प्रोग्राम?
आज शिवना ग्रामपंचायतला 2021-22च्या 15 वित्त आयोगातून ग्रामपंचायतच्या वतीनं दलित वस्ती समाज सुधार योजनेअंतर्गत जे 15 वित्त आयोगातील जो काही दलित समाजाच्या वाटेला जो निधी येतो, त्या निधीतून आज या घोरपडे वस्तीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ध्वजाजवळ आणि याच्याजवळ गट्टू बसवण्याचा कार्यक्रम आज उद्घाटन उपसरपंच श्री डॉक्टर सलमान सर यांच्या हस्ते, तसेच ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, माजी सरपंच इस्माईल कुरेशी, राजूबाबा काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य मुरलीधर राव काका, शामराव होळकर काका, बाजार समितीचे नवनिर्वाचित सदस्य संदीप राऊत, त्याचबरोबर वार्डातील आजिमबाई कुरेशी आणि रियाजभाई कुरेशी हे सर्व उपस्थित आहे. यांच्या उपस्थित तसेच येथील रहिवासी साळवे साहेब, नंतर घोरपडे, विनोद जगताप वगैरे सर्व यांच्या उपस्थित आज हा गट्टू बसवण्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम इथं संपन्न झालेला आहे. 4 दिवसाच्या आत किंवा 8 दिवसाच्या आत ग्रामपंचायतच्या वतीनं सरपंच, ग्रामसेवक हे 8 दिवसाच्या आत इथे गट्टू बसून 14 एप्रिलच्या अगोदर इथे सुशोभित करतील.
निधी कोणती माध्यमातून आहे?
ग्रामपंचायतच्या 15व्या वित्त आयोगातून 2021-22चा जो निधी आहे, 20-21, 21-22चा जो ग्रामपंचायतचा 15 वित्त आयोगाचा निधी आहे, त्या निधीतून हा पैसा खर्च केला जाणार आहे.
कधी होणार आहे काम सुरुवातला?
हे 14 एप्रिलच्या अगोदर इथं सुशोभीकरण होईल.